नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात घटस्थापना. जेजुरीच्या श्री खंडोबा मंदिरात आज सोमवारी पारंपरिक रीतिरिवाजानुसार घटस्थापना करण्यात आली. सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात सुरू झालेल्या धार्मिक विधीला मानकरी, पुजारी व सेवेकरी वर्गाची मोठी उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे सकाळी नित्य भूपाळी पूजा संपल्यानंतर श्री खंडोबा देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यात पाखळणी करण्यात आली. यानंतर श्री खंडोबा देवाचे गुरव, कोळी, वीर, घडशी पुजारी वर्गाकडून उत्सव मूर्ती बालद्वारीमधून घटस्थापना स्थळी नेण्यात आल्या. सनई चौघड्याच्या मंगल निनादात मूर्ती गाभाऱ्यात दाखल करण्यात आल्या. ठीक साडे अकरा वाजता श्री सेवेकरी गुरुजींनी विधिवत पूजा केली आणि घटस्थापना करण्यात आली. यावेळी देवस्थान प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, अनिल सौंदडे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, पोपट खोमणे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, व्यवस्थापक आशिष बाटे यांच्यासह खांदेकरी, मानकरी व पुजारी वर्गातील गणेश आगलावे, मिलिंद सातभाई, चेतन सातभाई, बापू सातभाई, धनंजय आगलावे, वरद देडभाई, देवल बारभाई, शुभम बारभाई, हनुमंत लांगी तसेच देवसंस्थान अधिकारी व सेवेकरी वर्ग उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
येळकोट येळकोट जय मल्हार. आज अतिशय पवित्र अशा वातावरणात जेजुरी गडावर मर्दानी दसऱ्याची सुरुवात झाली. आज घटस्थापना झाली. मल्हारी मार्तंडाचा हा दसरा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात महत्त्वाचा मानला जातो आणि नुसताच हा शाही दसरा नसून हा मर्दानी दसरा आहे, कारण जवळजवळ एकोणतीस तास चालणारा हे दसऱ्याचा सोहळा हा अतिशय नयनरम्य असतो. पहाटे दसऱ्याच्या दिवशी पा पूजेपासून जे दसऱ्याला सुरुवात होते ते कडेपठार आणि खंडोबाची देवभेट असेल तो संपूर्ण सोहळा गावामध्ये फिरून या ठिकाणी येतो व या ठिकाणी खंडा स्पर्धा होऊन शेवटला रोजमारा वाटप केला जातो आणि या सोहळ्याची सांगता होती. अशा प्रकारे हा मर्दानी दसरा जेजुरीमध्येच नव्हे तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे आणि या दसऱ्याची सुरुवात आज पारंपरिकपणे सनई चौघड्याच्या स्वरात पुजारी वर्गाच्या वतीने, गावकरी खांदेकरी मानकरी मंडळाच्या वतीने सर्वांच्या उपस्थितीत घटस्थापना झाली आणि या दसऱ्याच्या सोहळ्याला सुरुवात झाली. जय मल्हार.